देशाने अनेक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय प्रगती केली असली तरी किशोरवयीन मुलींच्या लग्नांचं प्रमाण हे अतिशय चिंताजनक असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी निवृत्त मुख्य सचिव व्ही रंगनाथन यांनी केलंय. त्यांच्या उपस्थितीत पैठण तालुक्यातील पाचोड येथे आशिष ग्राम रस्ता ट्रस्टच्या माध्यमातून किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आणि शिष्यवृत्ती वितरण करण्यात आली आहे. किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रकल्प अंतर्गत पैठण तालुक्यातील पाचोड येथील मधुमालती लॉन्स येथे राज्याचे माजी निवृत्त मुख्य सचिव व्ही रंगनाथन यांच्या उपस्थितीत किशोरवयीन मुलींना कौशल्य शिक्षण अभ्यासक्रम सुरू केला असून हा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या प्रमाणपत्र आणि शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रमाचं आयोजन पाचोड येथील लॉन्समध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पैठणचे आमदार विलास भुमरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे निवृत्त मुख्य सचिव व्ही रंगनाथन, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, सभापती राजू नाना भुमरे, आशिष ग्रामरचना ट्रस्टचे अध्यक्ष अशोक दयालचंद, संचालक मनीषा खळे, सरपंच शिवराज भुमरे, शिवाजी भालशिंगे, जयकुमार बाकलीवाल, वर्षा भुमरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. आजही ग्रामीण भागामध्ये बालवयात मुलींचे लग्न करण्याचे प्रमाण अधिक आहे. किशोरवयीन मुलींच्या लग्नांचे प्रमाण हे तब्बल बावीस टक्के आहे. ही चिंतेची बाब असून यावर समाजामध्ये जनजागृती होणे अपेक्षित असल्याचं सांगितलंय. ज्या मुलींनी M S C I T पूर्ण केली आहे अशा मुलींना शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्राचे वितरणही यावेळी करण्यात आले. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.